दिला असेल. मी तर एक तर पहिले बोललो, मी तिकडे ठिय्या केला. अतिरिक्त आयुक्तांनी माझं निवेदन घेतलं, बरोबर आहे. मी 29 तारखेला मी तिकडे ठिय्या दिले.
केव्हा घेतलं?
आता या त्याच ठिकाणी आता मी पहिले पण विचारलं, सिटी इंजिनियर आहे.
आणि तेही सुट्टीवर येतात. ते पण सुट्टीवर आहे ना. तेही सुट्टीवर आहे.
आता
ऍक्च्युली हा विषय प्रशासनाचाच आहे आणि अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्त दोघेही आज सुट्टीवर आहेत. तुम्ही आणि दिवस थांबा, सोमवारी येते, आपण साहेब लवकर येऊ.
मग आता तुम्हाला मग एक काम करा, साहेबांना जसं सांगितलं ना, आपण साहेबांचा एक व्हिडिओ करा साहेब, ते छान पाहिजे.
मग तेवढं त्यांना आगाव तुम्ही आले.
मी सांगितलं त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. सोमवारी साहेब पण येणार आहे, अतिरिक्त आयुक्त.
नाही साहेब, आम्हाला हे बघा, परत परत आम्हाला आक्रमक आंदोलन तुम्हाला वाटतंय का?
सोमवारी
मी बघा, पोलीस प्रशासन नाही या ठिकाणी साहेब, आम्ही आक्रमक आंदोलन पण केलं म्हणून तुम्ही आमच्यासाठी इथं आहात. बरोबर आहे. आम्हालाही फार जास्त आनंद नाही की गुन्हे दाखल करून घ्यायचे. मग तुम्ही म्हणजे एकीकडे आक्रमक आंदोलन केलं तर पोलीस आम्हाला शोधत फिरले.
ठीक आहे, आम्ही जाधव सांगतो 2 दिवस त्या बाजूला.
ठीक आहे ना, तर आम्हाला ती कारवाई थांबवा.
दोन दिवस नाही सर, जोपर्यंत त्या लाईन ऑपरेट, जोपर्यंत तुम्ही लाईन P1 P2 करून देत नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या हातावर तोपर्यंत.
फार अडचण आहे की महानगरपालिकेला पैसे तिकडेच कळणार. नाहीतर मी पैसे आणले बा महानगरपालिकेत.
सोमवारी तुम्ही या.
हे बघा, हे पैसे आणले महानगरपालिकेत लागतात हे बघा.
हे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय जय शिवाजी.
जय असो. भवानी. जय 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 जय.